आजच्या या मीटिंगमध्ये खरं म्हणजे पिण्याच्या पाण्यापासून तर मजुराच्या हाताला कामापर्यंत आम्ही सर्व सविस्तर चर्चा आपल्या तालुक्याचे SDM, तहसीलदार साहेब आणि BDO साहेब, सर्व सन्माननीय सरपंच, ग्रामसेवक, तलाठी आणि सरकारी यंत्रणा या सर्वांना आम्ही जे कामं दिली त्या कामाच्या जबाबदाऱ्या दिल्या.
कोणते आदेश देण्यात आले?
आठवड्यातून एकदा तालुक्याचा समन्वय तहसीलदार साहेबांनी आणि BDO साहेबांनी घ्यावं, 15 दिवसाला SDM साहेबांनी घ्यावं, महिन्याला मी घ्यावं. कोणतीही वाडी, वस्ती, तांडा पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहणार नाही, कोणताही मजूर कामापासून वंचित राहणार नाही. याच्यासाठी आज खरं म्हणजे गाळ काढण्यापासून तर मजुराच्या हाताला कामापर्यंत, ग्रामीण भागामध्ये पिण्याचा पाणी ज्या ठिकाणी टँकर लागेल त्या ठिकाणी टँकर देण्यात येईल. या सर्व गोष्टी आज आम्ही ठरवल्याच. या 5 तासापासून सातत्याने ही चर्चा सुरू होती आणि या चर्चेमध्ये आता पुढची जी टंचाईचा जो काळ आहे यामध्ये सर्व अधिकाऱ्यांनी आपला हेडक्वार्टर सोडू नये, कर्मचाऱ्यांनी दिलेल्या आदेशाचा पालन करावं. शासनाचा नियमाचा मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी जे 100 दिवसाचा कार्यकाळ दिला होता त्यामध्ये अनेक महसुली निर्णय घेण्यात आले, ग्रामविकास खात्याचे काही घेण्यात आले, कृषी विभागाचे घेण्यात आले. या सर्व निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ करावी असे आदेश आजच्या या मीटिंगमध्ये देण्यात आले.
सर, जालना.